नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी निलेश कानवडे, krushi tantra seeds या कंपनीचा प्रतिनिधी. आज मी बारामती येथील शेतकऱ्याची परत एकदा मुलाखत घेणार आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस. या कंडिशनमध्ये या प्लॉटची स्थिती कशी आहे, म्हणजे शेतकऱ्याचा काय अनुभव आहे ते आपण जाणून घेणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं नाव व तुमचा ॲड्रेस सांगा.
अमर अरविंद भगत, कोराळे बुद्रुक, तालुका बारामती.
ओके, बारामतीमध्ये आता सध्या टेम्परेचर किती आहे आपलं?
तर आपल्याकडे साधारण चाळीस एक्केचाळीसचं टेम्परेचर आहे.
ओके, चाळीस एकेचाळीसचं टेम्परेचर आहे. तुम्ही आपली जी F one vaishali आहे ती प्लांटेशन कधी केलं होतं, लागवड कधी केली ती?
आता लागवड तारीख नाही सांगता यायची, पण एक दोन महिने झाले बस साधारण.
ओके, दोन महिने झाले ना. तर एका झाड दाखवा बरं, तुम्ही खाली बसा, झाड दाखवा बरं. हा, तर शेतकरी बांधवांनो तुम्ही बघू शकता आता सध्या म्हणजे दोन महिने झाले या प्लॉटला, तर या झाडाची कंडिशन तुम्ही बघू शकता.
गेलं
सर, एका झाडामध्ये किती फुटवे आहे तरी?
साधारण बारा ते चौदा खोडालाच फुटवे आहेत.
आणि वरती तर वेगळेच आहे ना?
तर तिथं वेगळेच आहे. परत मग एक दोन एक दोन साधारण चोवीस पंचवीस पर्यंत जातात.
हा, तर या टेम्परेचरमध्ये म्हणजे एकदम जबरदस्त अशा कंडिशनमध्ये प्लॉट आहे तुमचा.
हा, चांगला आहे प्लॉट.
तर पूर्ण प्लॉट दाखवून द्या बरं एकदा शेतकऱ्यांना आपल्या. शेतकरी बांधवांनो तुम्ही बघू शकता बारामती या ठिकाणी हा प्लॉट आहे आपला F one vaishali या मिरचीचा. हे बघा झाडांची कंडिशन बघा, एकदम जबरदस्त अशा कंडिशनमध्ये. आणि आता सध्या मिरची पण लागली नाही ना?
लागले आता कळी सेटिंग झाली आणि काही झाडांना मिरची पण लागायला सुरुवात झाली.
हा, म्हणजे आता अजून पंधरा दिवसामध्ये मिरची चालू होईल तुमची.
हा हा.
तर म्हणजे जसं मी बोललो होतो तुम्हाला व्हरायटीबद्दल की व्हरायटी रोगप्रतिकारशक्ती जास्त आहे, लवकर चालू होती वा, म्हणजे तुम्ही बोलले होते टेम्परेचरमध्ये साथ देईल का, मग तुम्हाला कसं वाटलं, चालू झाली का? म्हणजे मी जे बोललो त्या पद्धतीने आहे का व्हरायटी?
आता सध्या झाडं तर टेम्परेचरच्या मानानुसार चांगली आहेत.
आणि रोग
कारण ह्या टेम्प पुढं सहज शक्य नाही मिरचीसाठी तरी.
आणि रोग रोगप्रतिकारशक्ती कशी आहे तिच्यामध्ये?
रोग प्रतिकारक शक्ती भरपूर प्रमाणात चांगली आहे.
हा, कारण काय झालंय आता सध्या शेतकरी ना मूळ म्हणजे ब्लॅक थ्रिप्स आणि याच्यामुळे माईटमुळं त्रासून गेले, कारण वरतून झाडं बोकडू राहिलेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जास्त खर्च होऊ राहिलाय.
हो, बरोबर आहे.
पण आता मी झाडं जसं बघतोय, आता तुम्ही जसं बोलताय की अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी म्हणजे झाडाची एवढी काळोखी काळोखी पण जबरदस्त एकदम, म्हणजे हे नुसतं बियाणं चांगलं नाही पण तुमचं त्यामागं मेहनत पण चांगली सर.
हा,
म्हणजे तुम्ही बेसोडोस वगैरे कोणता वापरलं तुम्हाला माहिती आहे का? बेसोडोस म्हणजे दहा सव्वीस वगैरे हेच रेग्युलर वापरले होते का?
सगळे सगळे कमीत कमी चौदा ते पंधरा हजाराचं मटेरियल टाकले.
Okay okay. शेणखत वगैरे भरलेलं आहे ना?
शेणखत चार टेलर एकरी आणि अं, आपण ते काय म्हणतो सेंद्रिय कर्ब, त्यासाठी सॉइल गेन वगैरे ते सुद्धा वापरले पाच दहा पाच दहा पोत्याने.
हां हां. आणि दोन बेडमधलं अंतर किती आहे तुमच्या?
साडेचार फुटे
आणि दोन झाडामधलं अडीच ठेवलंय तुम्ही, बरोबर?
अडीच ठेवले.
आता तुम्हाला काय वाटतंय, तो दो चालता येईल का तुम्हाला अजून दोन ते तीन महिन्यामध्ये?
तर दोन ते तीन महिन्यानंतर चालता येईल का नाही आता नाही सांगू शकत लगेच.
नाही चालतंय ना तुम्हाला. आता झाडात ते तुमच्या अडीच फुटाचं मध्ये अंतर ठेवलं दोन झाडांमध्ये, आता ते तुम्हाला फुटवे म्हणजे तुम्हाला तिचं खोडच नाही सापडत, कारण का वाऱ्यामुळे पडली होती ती.
हा, वाऱ्यामुळे पडलेत ते.
हा, ती वाऱ्यामुळे पडली, पण वरतून दुसरीकडून परत दुसऱ्या डायरेक्शननी परत फुटवे घेतले त्यांनी.
हा बरोबर आहे, वरच्या दिशेने त्यांनी फुटवे घेतले वर.
हा, आणि त्या फुटव्याला परत फुलकळी लागली असेल ना?
हा लागले लागले.
दाखवा बरं एकदा फुलकळी वगैरे त्या फुटव्याला लागली काय?
हा बाई, फुटव्यांना लागले.
हा, हे बघा, हे जे फुटवे आहेत ना शेतकरी बांधव बघू शकता, फुटवे एकदम जबरदस्त आहे आणि फुलकळी पण प्रत्येक पेऱ्यामध्ये फुलकळी, बरोबर?
हा बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक आहे, इथं कळी सगळी.
तर तुम्ही शेतकरी बांधवांना काय शेतकरी बांधवांना काय सांगू शकता सर तुम्ही? लावली पाहिजे व्हरायटी का नाही लावली पाहिजे?
व्हरायटी तर लावली पाहिजे की, व्हरायटी लावण्याबद्दल काहीच आपलं मत नाही, कारण व्हरायटी चांगली, कारण या दिवसात अं, दुसऱ्या टेम्परेचरला टिकू शकत नाहीत, औषध मारून मारून शेतकरी त्रासून जातोय. पण आता सध्याला मानावं असे काय हात झाले नाहीत आपल्याकडनं.
हां हां. ते संतोष सरांबरोबर तुमचं बोलणं झालं होतं का?
कुणाबरोबर?
संतोष, तुम्हाला नंबर दिला होता संतोष जगताप, बारामतीचे.
नाही आला काय फोन वगैरे?
त्यांचं आता बारामतीमध्ये तो एक प्लॉट चालू आहे त्यांचा, म्हणजे पहिला तोडा चारशे किलोचा झाला आणि दुसरा तोडा त्यांचा एक एकरमध्ये काहीतरी नऊशे का साडेआठशे किलो झाला.
हा बरोबर आहे, बरोबर. नाही आमचं बोलणं नाही झालंय.
मी तुम्हाला नंबर पाठवतो त्यांचा.
बर बर.
हो, चालेल चालेल. धन्यवाद Sir, तुम्ही माहिती दिल्याबद्दल, तुमचा टाईम दिल्याबद्दल धन्यवाद सर.
Thank you. ओके, आभारी.